नमस्कार, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर येत आहेत त्यांना एक रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एक नवीन टॉपिकवर बोलणार आहोत. जर तुम्हाला ऑनलाईन फसवणुकीपासून वाचायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, मागच्या वर्षी जवळपास RBIनं ॲज पर RBI rule, म्हणजे RBIच्या बातमीप्रमाणे मागच्या वर्षी जवळपास नाही म्हटलं तर 300 करोड रुपयाला चुना लावलेला आहे आपल्या भारतीय लोकांना या ऑनलाईन फ्रॉडपासून. ऑनलाईन फ्रॉड कसे होतात, काय होतात, कुठून होतात, काय करायचं याच्याविषयी मार्गदर्शन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये करेन. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, तुमच्या महत्त्वाचा आहे. आणि आपलं channel banking, finance, loan, investment हे खूप सोपं करून सांगतो. खूप महत्त्वाच्या गोष्टी या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतात. त्यामुळे प्लीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनल आहे, मराठीमध्ये आपण माहिती व्यवस्थित समजेल अशा पद्धतीने देतोय, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांच्यात शेअर करा. ओके, तर <clears throat> हे सगळे जे काही फ्रॉड होत आहेत ना आजकाल भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये जेवढे ऑनलाईन फ्रॉड्स होत आहेत, म्हणजे लोनची फसवणूक असेल किंवा OTP घेऊन पैसे गायब करायचे असेल, डिजिटल अरेस्ट असेल, अशी नावं तुम्ही ऐकली असाल. हे भारतातील फक्त एका गावातून होत आहेत आणि त्या गावाचं नाव जामतारा. गंमत आहे की नाही? एका गावातली लोक अख्ख्या भारताला फसवत आहेत. आणि हे जामतारा गाव आलं कुठं? तर हे जामतारा गाव आहे छत्तीसगड जो राज्य आहे, मागासलेलं राज्य आहे थोडंसं छत्तीसगड, त्या मागासलेल्या छत्तीसगड राज्यामध्ये जवळपास एक कोलकाता वगैरे हे जे पश्चिम बंगाल आणि छत्तीसगडच्या कोपऱ्यामध्ये एक जामतारा नावाचं गाव आहे. तुम्ही गुगलला सर्च करू शकता जामतारा, किंवा नेटफ्लिक्सवर काही वर्षापूर्वी नेटफ्लिक्सवर जामतारा नावाची सीझन 1 सीझन 2 येऊन गेलेली नेटफ्लिक्सवर सिरीज आहे. तुम्ही जर ती जामतारा बघितलात किंवा युट्यूबला जरी जामतारा फ्रॉड जरी हे सगळं जर बघितलात ना, तर तुम्ही कुठल्याही फसवणुकीपासून वाचू शकता. त्यांची टेक्निक कशी आहे बघा. जेवढे मार्केटला फ्रॉड चालू आहेत, तुमचं लाईट बिल भरलेलं नाहीये, तुम्ही ॲप इन्स्टॉल करा किंवा QR code sign करा, हे तिकडूनच होतं. तुम्ही लोनचं फसवणूक, लोन ॲप वगैरे इन्स्टॉल करा किंवा तुम्ही लोनसाठी पैसे द्या, हे सुद्धा तिथूनच होतं. OTP द्या, त्याच्यानंतर डिजिटल अरेस्ट केलं जातं. इतक्या फसवणुकीचे प्रकार आहेत आणि दरवेळी नवीन नवीन तुमच्या लाडली बहिणावाले, लाडकी बहीण, ज्यांच्या लाडकी बहिणीच्या अकाउंटला पैसे आले येणार आहेत, तर तुम्ही KYC करा, ही लिंकवर क्लिक करा. किंवा शेतकऱ्यांची फसवणूक होते, शेतकऱ्यांचे निधी येणार आहे, ही लिंक पाठवतोय, त्या लिंकवर क्लिक करा. जेवढे जेवढे फसवणूक व्हायला लागलेले आहेत तेवढे सगळे ह्या गावातून होत आहेत. गंमत आहे की नाही या गावाची? तरी चालती कशी फसवणूक? बेसिकली होतं कसं, तुम्ही जर त्या गावामधलं थोडीशी माहिती घेतलात किंवा नेटफ्लिक्स सिरीज बघितलात तर तुमच्या लक्षात येईल, ते जे गाव आहे <clears throat> त्या गावामध्ये 5-7 वर्षापासून या फसवणुकी होत आहेत. पहिल्यांदा सुरुवात जी चालू केली ते मंडल नावाच्या दोन बंधूंनी चालू केली ही फसवणूक.
आणि त्यांना सक्सेस मिळाल्यावर मग ते कसं झालं, त्यांचे मित्र, त्यांचे मित्र, असं करत करत आज त्या गावामधले सगळे लोक हेच धंदे करतायत. म्हणजे वडील पण तेच धंदे करतायत, काका तेच करते, त्याच्यानंतर पुतण्या तोच करतोय, सगळे सगळे सगळी माणसं त्यांची कमाईच ह्याच्यातून चालते. तुम्हाला पटणार नाही, आज त्या गावामध्ये सगळे करोडपती आहेत. हे फसवणूक करून आहेत करोडपती, काय ते कष्ट करत नाहीयेत. पण हे फसवणूक होऊन सुद्धा आज त्यांना आपण पकडू शकत नाही हो. पोलीस काहीच करू शकत नाहीत. गंमत आहे की नाही? विचार करा, आज जर तुमच्या आपल्या त्या आज आपल्या महाराष्ट्रात समजा ते झाला प्रकार, मग महाराष्ट्राचे पोलीस तिकडे जाणार, त्याच्यामध्ये पुन्हा काही त्यांचे नियम आहेत, त्यांच्या काही अडचणी आहेत, नाही का? मग होतं कसं सर, होतं बेसिकली होतं कसं माहितीये का, हे लोक करतात काय, जेव्हा आपल्या अकाउंटमधनं पैसे ट्रान्सफर केले जातात ना, तेव्हा डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला जात नाहीत. हे धंदे कसे करतात, मध्ये आहे ना अजून दुसऱ्या कुठल्या तरी निष्पाप लोकांना पण घेतात सोबत, ज्या लोकांना काहीच माहिती नसतं त्यांना काय सांगतात, तुमचं बँक अकाउंट डिटेल्स आम्ही वापरणार आहोत आणि त्याच्याबद्दल तुम्हाला ट्रान्झॅक्शनचे 20% तुम्हाला 20% आम्ही तुम्हाला देऊ, 80% ते ठेवतात. समजा 1 लाख रुपये जर त्या अकाउंटला ट्रान्सफर केले तर ज्याचा अकाउंट वापरणार आहे, ओके, त्याला 20% रक्कम दिली जाते. म्हणजे 20,000 रुपये त्याला नुसतं आपलं अकाउंट वापरायला दिल्याबद्दल 20,000 रुपये मिळतात. मग अशी लोक तयार होतात. होतं कसं, ज्यावेळी आपल्या अकाउंटमधनं पैसे चोरी होते त्यावेळी त्या जो निष्पाप माणूस आहे, ज्याचं काही भानगड नाही, त्याच्या अकाउंटला जाते पहिल्यांदा आणि त्याच्या अकाउंटमधून मग त्या चोरांच्या अकाउंटला जाते. मग हा जो ट्रान्झॅक्शनचा जो टायमिंग असतो ना, ह्याला गोल्डन आवर म्हणतात. ओके, आणि तो काही सेकंदापुरता असेल, काही मिनिटापुरता असेल किंवा काही तासापुरता सुद्धा असू शकतो. आणि ह्या गोल्डन आवरमध्येच जर पोलिसांनी काही हालचाल केली तरच आपले पैसे वाचू शकतात. लगेच त्या बँकेला फोन करून ते अकाउंट फ्रीज केलं तर आपले पैसे वाचतात, परत येण्याचे चान्सेस आहेत. परंतु एकदा त्या अकाउंटमधनं चोराच्या अकाउंटला पैसे गेले ना, संपला विषय संपला, ते पैसे येत नाहीत, काहीच करू शकत नाहीत पोलीस. हा टेक्नॉलॉजिकल प्रॉब्लेम आहे. दुसरं, पोलिसांचे प्रॉब्लेम्स वेगळे असतात, पोलिसांचे काही नियम असतात. प्रत्येक राज्यातली पोलीस दुसऱ्या राज्यातल्या पोलिसांना सहकार्य करतीलच असं नाही. पुन्हा आपले पोलीस तिथे जाणार, मग त्यांचं सहकार्याची अपेक्षा, ते काही लोक ते करतात, काही लोक करत नाहीत, कारण ते कंटाळलेले आहेत, कारण त्यांनाही सापडत नाही. बेसिकली जे चोरी करतात ना, हे लोक जवळपासच्या जंगलात लपून बसतात. तिथे जवळपास जंगल आहे आणि <clears throat> त्या जंगलातून तिथून फोन करतात. मग त्या जंगलात जाऊन पोलीस पकडणार कसं, कारण घरी गेलो ते लोक सापडत नाही तो. लक्षात आलं? मग काय करतात, जास्तीच पोलीस काही करू शकतात, त्या बंगल्याच्या त्या घराच्या बाहेर जे चोरांचं घर आहे त्याच्या बाहेर ज्या काही गाड्या उभ्या आहेत त्या गाड्या जप्त करू शकतात. पण ते जप्त करून आपल्याला त्याचं पैशात कन्व्हर्ट करणं आणि पैसे रिटर्न करणं कस्टमरचं ज्याचं चोरी झालेली आहे, हे टेक्नॉलॉजिकली आणि कायद्याच्या दृष्टीने खूप अवघड गोष्ट आहे. लक्षात येते का? त्याच्यामुळे एकदा चोरी झाली ना, पोलिसांची खूप हतबलता आहे याच्यामध्ये. जरी कितीही प्रयत्न केले ना तरी सक्सेस रेशो फार कमी आहे आणि हे त्या लोकांना माहिती आहे.
जे चोर आहेत ना, ते आपल्या पलीकडे, आपल्या पुढे आहेत विचाराने. त्यामुळं ते तिथं भूमिगत असतात. ते कधीच येत नाहीत. ते जंगलात लपून बसतात, पोलिसांना सापडत नाहीत, काय नाहीत. म्हणजे भूमिगत म्हणजे कधी दिसतच नाहीत आणि तिथून त्यांचा ते धंदे चालतात. तर हे जामतारा गाव माहिती असून सुद्धा आपण काही करू शकत नाही. दुर्दैव या गोष्टीचं आहे. तर उद्या फ्युचरमध्ये काही गव्हर्नमेंट सरकारने काय त्याच्यावर जर काही ॲक्शन घेतली तर खूप चांगलं होईल. आपल्या देशातले बरेच लोक ह्या फ्रॉडगिरीमधून वाचतील. तर याच्याबद्दल अजून तुम्हाला डिटेल बघायचे असतील तर वेब सिरीज बघा जामताराची, नेटफ्लिक्सवर आहे किंवा तुम्ही यूट्यूब चॅनलवर सर्च करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. आणि अशाच प्रकारे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो. प्लीज अजूनही कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.